चकित कोण केलं अशी मैना गाऊन, चकित कोण केलं अशी मैना गाऊन, अण्णा भाऊन रे आमच्या अण्णा भाऊन, अण्णा भाऊन रे आमच्या अण्णा भाऊन. साहित्यरत्न, साहित्य सम्राट, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्वप्रथम संतांची भूमी लाभलेला माझा महाराष्ट्र, की ज्या महाराष्ट्रामध्ये प्रबोधनाचं सिंचन केलं असे जगद्गुरु तुकोबाराया, तिच्या कुशीमध्ये या महाराष्ट्राचं नेतृत्व घडलं आणि वाढलं ते या विश्वातलं सर्वात मोठं आदर्श मातृत्व राजमाता राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊ. या हिंदवी स्वराज्याचे संस्थापक गरुड प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस राजा धीराज सिंहासनाधीश श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज यांनी अज्ञानाच्या अंधकारातून ज्ञानाचा प्रकाश दाखविला असे क्रांतीज्योती महात्मा ज्योतिबा फुले, माता सावित्रीबाई फुले या बहुजनांचे राजे, या आरक्षणाचे जनक लोकराजे म्हणजेच राजर्षी शाहू महाराज, भारतीय राज्यघटने शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, 1.5 दिवस शाळेमध्ये जाऊन आपल्या लेखणीच्या माध्यमातून रशियापर्यंत आपली ओळख पोहोचवणारे साहित्यरत्न साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, माता रमाई, माता भीमाई, माता सावित्रीबाई फुले, त्याचबरोबर संत भगवान बाबा, अहिल्यादेवी होळकर, बिरसा मुंडा या सर्व महापुरुषांना व महान स्त्रियांना प्रथमतः त्रिवार अभिवादन करतो. आज तुमच्या समोर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आलो आहे की सर्वात महत्वाचं म्हणजे की आपलं पोलीस भरती तयारी करणाऱ्या मुलांना सांगायचं आहे की ज्या लोकांनी या जगाच्या पाठीवर आपलं नाव कोरलं गेलं, ज्या लेखणीच्या माध्यमातून अखंड जगामध्ये आपली लेखणी कोरल्या गेली आणि आपण एवढं शिकलं, एवढे लोक एवढं ज्ञान मिळवल्याच्या नंतर आपण त्या लोकांचा अभ्यास करतो, आपण त्या महामानवांचा अभ्यास करतो आणि त्या अभ्यास करण्यामागचं कारण एकच आहे की एवढं शिकल्याच्या नंतर सुद्धा त्यांनी इतरांना, विद्वान लोकांना गुरु मानले. पण आपली एक बिमारी आहे, आपल्याला 12वी मध्ये 47% पडले, 54% पडले, चुकून जर 80% पडले तर आपण कोणाचंच ऐकत नाहीये, आपण कोणाचंच ऐकत नाहीये. ही आपली सर्वात मोठी बिमारी आहे. म्हणून मला आज तुम्हाला सांगायचं आहे की साहित्यरत्न साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांनी एवढ्या कादंबऱ्या, एवढ्या लावण्या लिहिल्याच्या नंतर, एवढे साहित्य लिहिल्याच्या नंतर की ज्यांच्या फकीरा कादंबरीवर 13 लाख लोक PhD करतात, एवढी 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 विशेष त्या कादंबरीमध्ये विशेषता आहे. रशियामधले लोक असतील, वेगवेगळ्या देशामधले लोक असतील, त्या कादंबरीला आवर्जून वाचतात. आणि पोलीस भरतीच्या पेपरला नेहमी नेहमी विचारला जाणारे खालीलपैकी अण्णाभाऊ साठे यांची कादंबरी कोणती आहे किंवा कोणती नाहीये, तर फकीरा कादंबरी ही जगप्रसिद्ध कादंबरी आहे. या जगप्रसिद्ध कादंबरी असणाऱ्या या महामानवाचे गुरु जे आहेत ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. आणि मग अण्णाभाऊ साठे सांगतात की बदल घालून स्वतःला घाव, बदल घालून स्वतःला घाव, सांगून गेले भीमराव. म्हणजे अण्णाभाऊ साठे यांचं आणि बाबासाहेबांचं जे नातं होतं हे गुरु शिष्याचं नातं होतं. अण्णाभाऊ साठे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना गुरु मानलं. Babasaheb Ambedkar MA, PhD, DSc, LLD, DLitt, barrister at law झाले. 32 डिग्र्या मिळवलेल्या महामानवानं क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांना गुरु मानलं, तथागत भगवान गौतम बुद्ध यांना गुरु मानलं, संत कबीर यांना गुरु मानलं. आणि या बाबासाहेबांनी महात्मा फुले यांना गुरु मानलं. आणि आपण शिकलो की महात्मा फुले यांनी 1869 मध्ये रायगडावरती जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचा शोध लावला आणि महात्मा फुले यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांना गुरु मानले. आणि या स्वराज्याची धुरा, या स्वराज्याचं तोरण, या स्वराज्य निर्माण करणारे छत्रपती शिवाजी महाराज यांनी संत तुकाराम महाराजांना गुरु मानले. अशी हे विचाराचं देणं घेणं की ज्यावेळेस आपण पाहतो की महात्मा फुले यांचं निधन 1890 ला झालं, क्रांतीसूर्यांचं निधन 1890 ला झालं आणि 1891 ला समतेचा सूर्य उगवला, ते म्हणजे महामानव परमपूज्य बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या गुरूंना पाहिलेलं सुद्धा नाहीये, तरी पण त्यांना गुरु मानलेलं आहे. असं विचाराचं देणं घेणं असलं पाहिजे. म्हणून आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर दोन ओळी ऐकवतो तुम्हाला की तलवार एक धारी तर भीम दुधारी होता, तलवार एक धारी तर भीम दुधारी होता, एकटाच भीम माझा लाखालाही भारी होता, सर्व त्या पुढाऱ्यांना बाबाचा धाक होता, कारण भीमराव माझा बापाचाही बाप होता, बापाचाही बाप होता. दोन ओळी ऐकवतो. भीम मोत्याचा हार ग नारायणपुरी यांच्या ओळी आहेत, नाव घ्यायला विसरलो होतो, आवर्जून नारायणदादा पुरी यांच्या ओळी आहेत. भीम मोत्याचा हार ग माय, भीम रंगी तलवार ग भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग माय, भीम काळजाची तार ग माय, भीम काळजाची तार ग माय, भीम निळाईच्या पार ग माय, भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग माय. गुलामीने हाल हाल केले, गुलामीने हाल हाल केले, मूक नायकाचे डोळे ओले, त्याचे मानूच्या छातीत भाले, भीम हाती सारे रान हाले, भीम विचाराला धार ग माय, भीम विचाराला धार ग माय, भीम नंगी तलवार ग माय, भीम निळाईच्या पार ग माय, भीम काळजाची तार ग माय, भीम मोत्याचा हार ग माय, भीम निळाईच्या पार ग माय. होते कलम कसाई लाख, होते कलम कसाई लाख, भीम वैर्याची करीतो राख. होते कलम कसाई लाख, भीम वैर्याची करीतो राख. त्यानो पाचर ठोकली अशी, साऱ्या वैर्यांना भीमाचा धाक. त्यानं पाचर ठोकली अशी, साऱ्या वैर्यांना भीमाचा धाक. भीम जळता अंगार ग माय, भीम जळता अंगार ग माय, भीम समतेचा हात ग माय, भीम ममतेची थाप ग माय, भीम ममतेची थाप ग माय. त्याचे लाख उपकार ग माय, लाख लाख उपकार ग माय. भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग माय, भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग माय. भीम काळजाची तार ग माय, भीम काळजाची तार ग माय, भीम निळाईच्या पार ग माय, भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग माय.
बाबासाहेब आंबेडकर आणि या संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारत भूमीवरचे जेवढे महामानव, जेवढे समाजसुधारक आहेत, यांचे खरंच आपल्या सर्वांवर लाख लाख उपकार आहेत, ज्या उपकाराची फेड आपण करू शकत नाहीये. आपण तयारी करत असताना, आपण एक नोकरी करत असताना एक समाजाची धुरा आपल्यावर कुठेतरी आपण स्वतः घेतली पाहिजे. आणि कारण याच्या मागचं असं आहे की ज्या धर्मामध्ये, ज्या समाजामध्ये आपण राहतो तर तिच्यामध्ये आपलं घर आहे, आपला परिवार आहे आणि म्हणून या समाजाचं कार्य आपण हाती घेतलं पाहिजे. काय घेतलं पाहिजे? कारण आजची परिस्थिती ही आहे की बापात एकात एक नाही, बापात लेक नाही, एकात एक नाही, बापात लेक नाही, नता तथाचा हा सारा, अरे मने ही धरती उगीच भरती, एकही दिसना कामाचा. फक्त आपल्या लोभापुरते लोक मर्यादित आहेत. आपलं जोपर्यंत आपलं काम होत नाही, जोपर्यंत आपलं मनाचं समाधान होत नाही, तोपर्यंत काम होईपर्यंत सगळे आपले मामा आहेत. काम झाल्याच्या नंतर आपल्या दुनियेत कोणीच नाहीये. आणि म्हणून मला सांगायचं आहे की सर्वात महत्वाचं की आज जगत असताना आपण एक डोळ्यासमोर आदर्श ठेवला पाहिजे महापुरुषांचा. महापुरुष आपल्या घरामध्ये केवळ फोटो असून चालत नाही, आपल्या विचारामध्ये महापुरुष असले पाहिजे, आपल्याकडे त्यांचे विचार असले पाहिजे. केवळ फोटो घेऊन किंवा मोबाईलवर स्टेटस ठेवून चालणार नाहीये. आपण त्यांच्याकडून काय घेतलं, आपण त्यांच्याबद्दल काय वाचलं, याचा आपण अवलंब आपल्या आयुष्यामध्ये केला गेला पाहिजे. अण्णाभाऊ साठे यांची जी जयंती आहे ही थाटामाटामध्ये साजरी करत असताना त्यांचं 1 ते 2 पुस्तक वाचलं गेलं पाहिजे, आपण त्यांचा आदर्श घेतला गेला पाहिजे. ज्या माणसानं कमी दिवस शाळेमध्ये जाऊन आपल्या विचाराच्या माध्यमातून, आपल्या लेखणीच्या माध्यमातून केवळ एकाच समाजासाठी कार्य न करता संपूर्ण भारतीयांसाठी, कारण त्यांची संपूर्ण भारतीय म्हणून भारतीयांसाठीची जी ओळख आहे ती आपल्याला त्यांच्या माध्यमातून होते बाहेर देशामध्ये. तर केवळ एका समाजापुरते मर्यादित नसून सर्वांसाठी ते एक समान आहेत. आणि म्हणून केवळ एकाच व्यक्तीने त्यांचे पुस्तक वाचून नाही चालणार, तर सगळ्यांनी त्यांचे पुस्तक वाचले गेले पाहिजे, आवश्यक वाचले गेले पाहिजे. धन्यवाद, इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. परत एक वेळेस आपल्याला साहित्यरत्न साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त परत एकदा मनापासून शुभेच्छा देतो. जय लहूजी, जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारत.